एकीकडे स्वराज्याचे संस्थापक, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, छत्रपती शिवाजी महाराज. तर दुसरीकडे ज्यांच्या घोड्यांच्या टापांनी अटकेपार झेंडा फडकवला, ज्यांनी 41 युद्धात कधीच हार पत्करली नाही, थोरले बाजीराव पेशवे. अनेकदा लोक विचारतात, या दोघांपैकी महान कोण? हा प्रश्नच चुकीचा आहे की उत्तर देणं अशक्य? आज Peshwa Uncut वर आपण कोणतंही पालाळ न लावता पुराव्यांच्या आधारे या दोन महापुरुषांच्या शौर्याची तुलना करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी असं सत्य समोर येईल जे तुम्हाला थक्क करेल. शिवाजी महाराज म्हणजे फक्त एक राजा नव्हता, तो एक विचार होता, तो एक क्रांती होता आणि तो एक युगाची सुरुवात होता. 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेला हा मुलगा फक्त तलवारीनं नाही, तर मेंदू, धोरण आणि स्वराज्याच्या स्वप्नाने लढत होता. हे राज्य आपलं आहे, परक्यांचं नाही. गनिमी कावा युद्धातील क्रांती. शिवाजी महाराजांनी सरळ युद्ध केलं नाही, त्यांनी वापरला गनिमी कावा. छोट्या फौजा, वेगवान हल्ले, डोंगर, जंगल, किल्ले सगळ्याचा वापर. अफझलखानासारखा बलाढ्य सेनापती बुद्धीने हरवला, बळानं नाही. हा फक्त पराक्रम नव्हता, ही होती रणनीतीची कमाल. गनिमी कावा आणि दुर्गनिर्मिती. शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात गनिमी कावा ही युद्धपद्धती विकसित केली. प्रशासकीय शिस्त. त्यांनी केवळ युद्ध केलं नाही, तर अष्टप्रधान मंडळ आणि शेतकरी हित जपणारे रयतेचे राज्य निर्माण केले. शून्यातून निर्मिती. महाराजांसमोर विजापूर, गोलकोंडा आणि मुघल अशी तीन बलाढ्य शत्रुशिखरे होती. त्यांनी स्वतःचे आरमार, नेव्ही उभे केले, जे त्या काळी अशक्य वाटत होते. बाजीराव लढायचा म्हणजे विजेसारखा. तो म्हणायचा, शत्रूला त्याच्या घरात जाऊन मारायचं. दिल्ली, मालवा, बुंदेलखंड, राजपुताना सगळीकडे मराठ्यांचा भगवा फडकवणारा नेता म्हणजे बाजीराव. तो आक्रमणाचा बादशहा होता. नेतृत्व, फौज जिथे त्याच्यासाठी मरेल, बाजीरावाचा सैनिक त्याच्यासाठी जीव देईल, कारण तो स्वतः पुढे असायचा. राजकारण, युद्ध, वेग, धाडस. बाजीराव म्हणजे एनर्जी बॉम्ब. बाजीराव पेशव्यांच्या सैन्याचा वेग हा त्यांचा सर्वात मोठा शस्त्र होता. पालखेडच्या युद्धात त्यांनी मुघल निजामाच्या बलाढ्य सैन्याला केवळ वेगाने हरवले. अजिंक्य योद्धा. 41 लढाया आणि एकही पराभव नाही. ही केवळ भारताच्याच नव्हे, तर जगाच्या इतिहासातील दुर्मिळ घटना आहे. स्वराज्याचं साम्राज्य. महाराजांनी स्वराज्य टिकवलं, बाजीरावांनी त्या स्वराज्याचं हिंदुस्थानच्या साम्राज्यात रूपांतर केलं. दिल्लीच्या तख्ताला हादरवणारा हा पहिला मराठी सेनापती होता. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया, कोण श्रेष्ठ? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे ध्येय होते, तर बाजीराव पेशवे हे त्या ध्येयाचे अस्त्र होते. संस्थापक म्हणून महाराजांचे स्थान हिमालयासारखे अढळ आहे, कारण त्यांनी मराठ्यांची अस्मिता जागृत केली. पण महाराजांनंतर जर कोणी त्यांच्या पराक्रमाचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेला असेल, तर ते बाजीराव पेशवे होते. बाजीरावांशिवाय महाराजांचे स्वप्न, हिंदवी स्वराज्य, दिल्लीपर्यंत पोहोचले नसते. म्हणूनच महाराज गुरु आहेत आणि बाजीराव त्यांचे सर्वात तेजस्वी शिष्य.